ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातल्या खडवलीत खाजगी वसतिगृहातील दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना मागील आठवड्यात घडली होती. आश्रमातील इतर मुलांना बेदम मारहाण झाली असल्याने या मुलांना उल्हासनगरच्या शासकीय बालगृहात ठेवण्यात आलंय. या मुलांची विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी भेट घेत त्यांची विचारपूस केली. खडवलीतील पसायदान या खाजगी वसतिगृहात गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू असल्याचं समोर आलं होतं. या घटनेची माहिती 1098 या चाइल्ड हेल्पलाईनवरून मिळताच टिटवाळा पोलिसांनी घटनास्थळ गाठत कारवाई सुरू केली. महिला आणि बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांसह बालहक्क संरक्षण न्यायालयाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळ गाठत मुलांशी संवाद साधत गुन्हा दाखल केलाय. या संस्थेतील 29 मुलांमध्ये 20 मुले आणि 9 मुली आहेत. त्यापैकी 9 मुलींवर लैंगिक अत्याचार झालाय. या प्रकरणी आश्रमशाळा चालवणारा संचालक बबन शिंदे, त्यांचा मुलगा प्रसन्न शिंदे, त्यांची पत्नी आशा शिंदे, शिक्षिका दर्शना पंडित आणि कामगार प्रकाश गुप्ता यांना अटक केली. ही मुले उल्हासनगरमधील बाल आश्रमात वास्तव्याला असल्याने निलम गोऱ्हे यांनी या मुलांची भेट घेतली. यावेळी शासकीय यंत्रणेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करीत कारवाईची माहिती घेतली. मुलांना शासकीय बालगृहात मिळत असलेल्या सुविधांबाबत विचारपूस केली. त्यानंतर उल्हासनगर महापालिकेत पालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या दालनात निलम गोऱ्हे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी पसायदान या खाजगी संस्थेकडे आवश्यक परवानग्या नसल्याचे त्यांनी सांगितले. या संस्थेकडे फक्त धर्मदाय आयुक्तांची नोंदणी असल्याचे त्यांनी सांगितले. या घटनेमुळे महाराष्ट्रात अनेक अवैध वसतिगृह चालवली जात असल्याचं निष्पन्न झालं असून अशा वसतिगृहांवर कारवाई करण्याचे आदेश निलम गोऱ्हे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना दिले आहेत.
या मुला मुलींना सुरक्षित वाटावं आणि त्यांचं शिक्षण पुढे चालू राहावं, आरोपीला कडक शिक्षा झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मी पोलीस अधिकारी श्री स्वामी आणि महिला बाल विकास विभागाच्या सुवर्णाताई पवार तसंच श्री भोसले आणि बालन्यायालयाच्या संबंधित लोकांशी माहिती घेतली. त्यांच्याकडून विशेषतः ज्या समुपदेशक आहेत त्यांच्याकडून मी माहिती घेतली आणि आरोपीला कडकात कडक शिक्षा होण्याच्यासाठी सरकारी वकील सक्षम मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर मुलांचं शिक्षण चालू राहील, त्यांना निर्भयतेने जगता येईल असं त्यांना कुठे राहायची इच्छा आहे त्याप्रमाणे बालन्यायालयाने योग्य तो निर्णय ते घेतील. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदांमध्ये जिथे मुलं शाळेत जातात किंवा महानगरपालिकेत एकच पत्ता असलेली बरीच मुलं जर का दिसली तर तिथे एखादा अवैध बालिकाश्रम किंवा बालकाश्रम आहे किंवा कसं हे तपासून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी गाव पातळीवरती आणि इतरत्र ज्या प्रकारनी हा माणूस अनेक प्रकारचे रॉड्स ठेवून या मुलांना शिक्षा देत होता, तर अशा गोष्टींकडे समाजाच्या निदर्शनाला आल्या तर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. याच्याकडे आम्ही पोलीस आणि सरकारशी बोललेलो आहोत. त्याचबरोबर या प्रत्येक मुलाचा पत्ता रेल्वे स्टेशन असा लिहिलेला आहे, तर मग रेल्वे स्टेशनवरती खरंच हे राहत होते का, या मुलांना काही कोणी चुकीचं मार्गदर्शन केलं आहे किंवा त्या संस्था चालकाने मुद्दाम चुकीची माहिती लिहिलेली आहे, तपासून घ्यावं, असे देखील निर्देश मी पोलिसांना दिलेले आहेत. आणि लवकरच महिला बाल विकास विभाग असे अवैध बालकाश्रम शोधण्याची मोहीम हाती घेतो आहे, याबद्दल देखील लक्ष घेतलं आहे. आज उल्हासनगरच्या महानगरपालिका आयुक्तांशी मी बोललेली आहे. तिथे सुद्धा शहराच्या हद्दीत काही अवैध बालकाश्रम आहेत का हे तपासायची मी त्यांना विनंती करणार आहे. आणि अन्य जे उल्हासनगरचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी बोलून उल्हासनगर महानगरपालिकेत पुढचे काही सामाजिक प्रश्नांसाठी सुद्धा मी आढावा घ्यायला पुढच्या महिन्याभरात बैठक घेईन असं मी आश्वासित करतो.
साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.